मित्रांनो, आजचा व्हिडिओ थोडासा खास आहे, त्यामुळे आजचा व्हिडिओ हा पूर्ण बघा. हा व्हिडिओ पूर्ण बघितल्यानंतर तुमच्यापैकी अनेक जण हा विचार नक्कीच करतील की आपलं कुठं चुकतंय, आपण कुठे योग्य आहोत आणि पुढे आपण काय करायला हवं. मित्रांनो, चौथ्या टप्प्यातलं मतदान सुरू झालेलं आहे. प्रत्येकाच्या मनामध्ये एक गोष्ट निश्चित आहे की आपल्याला कोणत्या उमेदवाराला मतदान करायचं आहे, तेव्हा कोणत्या पक्षाला मतदान करायचं हे तर आम्ही अजिबातच सांगणार नाही. मात्र मतदान का आणि कोणाला करायचं यावरचा आमचा हा व्हिडिओ नक्कीच बघा. तेव्हा वेळ न घालवता सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. मित्रांनो, महाराष्ट्रातल्याच एका बसस्टँडवर थोडीफार गर्दी होती. त्या गर्दीमध्येच एक तरुणही होता. त्या तरुणाला एका शहरातून दुसऱ्या शहरामध्ये जायचं होतं, मात्र त्याची बस यायला थोडा वेळ होता, म्हणून त्या तरुणाने एक वर्तमानपत्र विकत घेतलं आणि बसस्टँडवरच्या बाकड्यावर जाऊन बसला. बसल्यानंतर त्यानं वर्तमानपत्र चाळायला सुरुवात केली. काही क्षणातच त्या बसस्टँडवर भीक मागत असलेला एक भिकारी इतर लोकांकडून भीक मागत मागत त्या तरुणापाशी आला आणि त्या तरुणाकडे भीक मागायला लागला. त्या तरुणाने त्या भिकाऱ्याकडे निरखून बघितलं आणि त्या भिकाऱ्याला एक प्रश्न केला की माझा तर अल्लावर विश्वासच नाही, मग मी तुला भीक का देऊ? त्या भिकाऱ्याने त्या तरुणाकडे टक लावून पाहिलं. त्या भिकाऱ्याला आपण काय बोलावं हेच सुचत नव्हतं. तेव्हा तो तरुणच बोलायला लागला की तू एक काम कर, तू रामाच्या नावाने जर मागितलं तर मी तुला 10 रुपये देईन. तो भिकारी पुन्हा त्या तरुणाकडे तसाच टक लावून बघू लागला. आता आजूबाजूचे लोक देखील त्या भिकाऱ्याकडे आणि त्या तरुणाकडे बघायला लागले. तेव्हा त्या तरुणाने त्याचा प्रस्ताव आणखी आकर्षक केला आणि तो तरुण त्या भिकाऱ्याला बोलला, जर तू प्रभू रामाच्या नावाने मागितलंस तर मी तुला 100 रुपये देईन. पण तो भिकारी यासाठी सुद्धा तयार नाही झाला आणि कुरकुर करत तिथून निघून गेला. या घटनेतून एक गोष्ट मात्र नक्कीच अधोरेखित होते. एक भिकारी ज्याला खायला काहीच नाही आणि जो भीक मागून आपला उदरनिर्वाह करतो, तो देखील पैशांसाठी धर्माशी तडजोड करत नाही. मग जे स्वतःला हिंदू म्हणवतात त्यांचं काय? ते भिकाऱ्यापेक्षाही वाईट आहेत असं म्हटलं तर यात मनाला लागण्यासारखं काय आहे? जे स्वतःच्या वैयक्तिक स्वार्थाच्या, पैसा किंवा पदाच्या लोभापायी आपल्या धर्माशी गद्दारी करायला तयार असतात आणि धर्मनिरपेक्ष बनून नेहमी एका पायावर उभे असतात, अशा लोकांपेक्षा तर तो धर्माभिमानी भिकारी बरा हो. एक मुस्लिम भिकारी ज्याला खायला काही नाही, तो तब्बल 100 रुपयांसाठी अल्लाचं नाव सोडून प्रतारणा करायला तयार नाही. तो कडवट असला तरी आपल्या धर्माप्रती त्याची असलेली निष्ठा ही वाखाणण्यासारखी नाहीये का? आणि याच गोष्टीचा अभाव आपल्या लोकांमध्ये का आहे? आपल्याच लोकांना आपल्याच धर्माचा इतका तिरस्कार का आहे? इतका तिटकारा का येतो? प्रभू श्रीरामांचं नाव घेण्यासाठी यांची जीभ का कचरते? तर याचं सरळ सरळ कारण असं आहे की आपल्याकडचे अत्यंत धूर्त नेते ज्यांनी शब्दांचे बुडबुडे सोडून आपल्यापैकी अनेकांची माथी फिरवलेली आहेत आणि आपल्याकडचे काही जण जे अजिबातच विचार करत नाहीत ते असल्या नेत्यांवर विश्वास ठेवतात आणि स्वतःच्या पायावर धोंडा मारून घेतात. कसं ते बघा. sambhajinagar मध्ये महायुतीचे संदीपान भुमरे उभे आहेत, महाविकास आघाडीचे चंद्रकांत खैरे उभे आहेत आणि MIM पक्षाचे इम्तियाज जलील उभे आहेत. काही दिवसांपूर्वी चंद्रकांत खैरे यांचा एक व्हिडिओ खूपच व्हायरल झाला. महाविकास आघाडीच्या चंद्रकांत खैरे यांचं म्हणणं असं आहे, त्या व्हिडिओमध्ये ते जे बोलत होते त्यावरून असं समजतं की चंद्रकांत खैरे म्हणतात, नमाज किती छान आहे, नमाज पठण किती छान आहे. नमाज पठण केल्यानंतर बाहेर आल्यानंतर तिथे जे रोगी लोक आहेत त्यांच्यावर जर फुंकर मारली तर त्यांचे रोग नष्ट होतात. आता आम्हाला एक गोष्ट नक्की सांगा, आपल्या धर्मामध्ये शास्त्रांमध्ये गायत्री मंत्राचं महत्त्व सांगण्यात आलेलं आहे. गायत्री मंत्र हा सिद्ध मंत्र आहे. या मंत्राचा नियमित उच्चार आणि जप आयुष्यामध्ये अत्यंत सकारात्मक बदल घडवतो. यामुळे तुमचं आरोग्य ठणठणीत राहतं, कारण तुमची बुद्धी तल्लख होते आणि सारासार विचार करण्याची शक्ती तुमच्यामध्ये निर्माण होते. पण महाविकास आघाडीच्या चंद्रकांत खैरे यांचा नमाज पठण करून फुंकर मारण्यावर जास्त विश्वास आहे. तो का असेल? कारण यथा राजा तथा प्रजा. याच्या मागे उद्धव ठाकरे आहेतच की. उद्धव ठाकरे तर आपल्या प्रचाराच्या जाहीर सभेतून बोललेले आहेत ना की जे श्रीराम म्हणतात आम्ही त्यांना हरामखोर म्हणतो. ज्यांचा नेताच भर सभेतून आपल्या धर्माची अशी टिंगलटवाळी करत असेल त्यांचा चाटुकार उमेदवार त्यांची चुरी पुढे ओढणार ना. पण ह्या गोष्टीमुळे चंद्रकांत खैरे यांची कशी फजिती झालेली आहे ते बघा. एका पत्रकाराने इम्तियाज जलील यांना गाठलं आणि त्यांना प्रश्न केला की चंद्रकांत खैरेंचं म्हणणं आहे की नमाज पठण वगैरे वगैरे वगैरे, यावर तुमचं काय म्हणणं आहे? तर इम्तियाज जलील यांनी चंद्रकांत खैरे यांची पार लायकी काढून टाकली. इम्तियाज जलील बोलले की अरे हो का, असं बोलले, हो हो मी ते ऐकलं आणि मी आत्ताच मस्जिदमधून बाहेर पडलो, मी मस्जिदमध्ये इकडे तिकडे शोधतच होतो की चंद्रकांत खैरे कुठे बसलेले आहेत का. किती ही लाचारी, कशासाठी हे सगळं करायचं? अहो थोडा तर धर्माभिमान बाळगा. छत्रपती sambhajinagar मध्ये राहता ना तुम्ही, त्या धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या धर्माभिमानाचा एक अंश तरी तुमच्यात असू द्या. या व्हिडिओच्या सुरुवातीला आम्ही तुम्हाला जी भिकाऱ्याची गोष्ट सांगितली, चंद्रकांत खैरे यांच्यापेक्षा तो कडवट भिकारी बारा असं म्हणण्याची वेळ आहे मित्रांनो. आणि या नेत्यांच्या असल्या या वागण्यामुळे तमाम हिंदूंची खिल्ली उडवली जाते आणि म्हणूनच असल्या लोकांना घरी बसवणंच योग्य आहे. प्रभू श्री कृष्ण सुद्धा सांगूनच गेलेले आहेत ना हो की कौरवांसोबत जे लढत होते ते सगळेच काही चांगले होते आणि सगळेच वाईट होते अशातला भाग नाही. पांडवांसोबत जे लढत होते ते सुद्धा सगळेच चांगले होते किंवा सगळेच वाईट होते असं अजिबातच नाही. मात्र पांडवांच्या बाजूने धर्म होता, पांडवांच्या बाजूने सत्य होतं, म्हणून मी स्वतः पांडवांच्या बाजूने राहिलो, कारण तिथे धर्म होता. तेव्हा आपल्या धर्माचा अभिमान बाळगायला शिका. आपल्या धर्माबद्दल उठसूट कोणीही येतं आणि काहीही बोलून जातं, याला आपणच जबाबदार आहोत. कारण आपण अशा लोकांना काउंटर करत नाही, यांना प्रतिप्रश्न करत नाही. अनेकदा आपल्या कामाच्या व्यस्ततेमुळे आपण हे करू शकत नाही, हे एक वेळ आपण मान्यही करूया. मात्र आता मतपेटीतून मात्र आपण नक्कीच उत्तर देऊ शकतो, हे लक्षात ठेवा. याकूब मेमनची कबर सजवणे, गावागावांमध्ये हज हाऊस बांधणे, मदरशातील विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती देणे हा तुमचा धर्माभिमान आहे का? काँग्रेसने तर अयोध्येमध्ये प्रभू श्रीरामांचं भव्य मंदिर बनू नये यासाठी सुप्रीम कोर्टामध्ये 22 वकिलांची फौज उभी केली होती आणि आज हेच सगळे बेशरम काँग्रेसी जय श्रीराम जय श्रीराम म्हणत मत मागत आहेत. कारण यांना सुद्धा कळून चुकलेलं आहे हिंदू जागा झालेला आहे. तेव्हा हिंदू मतांशिवाय यांना आता पर्याय नाही आहे मित्रांनो. पण मित्रांनो, हे किती बोगस आहेत हे पण बघून घ्या. एकीकडे राहुल गांधी असं म्हणतात की मी जनेऊधारी हिंदू आहे आणि माझं गोत्र हे दत्तात्रेय गोत्र आहे, आणि दुसरीकडे हाच माणूस आपले बीफ खातानाचे फोटो आणि व्हिडिओज सोशल मीडियावर स्वतःच्याच अकाउंटवर पोस्ट करतो. उद्धव ठाकरे सुद्धा बेताल आहेत. आपल्या जाहीर सभेतून उद्धव ठाकरे म्हणतात की तुम्ही सगळेजण गायीवर बोलता, मात्र महागाईवर का बोलत नाही? ठाकरे साहेब, कृपया गाय आणि महागाई हे दोन मुद्दे वेगवेगळे ठेवत चला. आम्हाला माहीत आहे तुम्हाला शेंडी जानवं चालत नाही, तुम्हाला गौमूत्र चालत नाही, पण ते महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या तमाम हिंदूंचं श्रद्धास्थान आहे, त्यामुळे त्यावर बोलत जाऊ नका. राहता राहिला प्रश्न महागाईचा, तर महागाईमुळे जसे पेट्रोलचे भाव वाढलेले आहेत ना, तसेच पगारांचे भाव सुद्धा वाढलेलेच आहेत. पगार पाहिजे 2024चा आणि पेट्रोल पाहिजे 2004 सालच्या भावाचं, असं होणं अजिबात शक्य नाहीये. आणि तसं व्हायचं जरी असेल तरी सुद्धा केंद्रामध्ये असं सरकार पाहिजे जे कुटुंब नियोजन कायदा आणू शकेल. आणि काँग्रेस, महाविकास आघाडी, इंडी आघाडी कुटुंब नियोजन सारखा कडक कायदा देशामध्ये लागू करू शकत नाही. त्यामुळे यांचा विशिष्ट कट्टर धर्माभिमानी मतदार नाराज होईल ही यांना भीती आहे. मित्रांनो, म्हणूनच तुम्हाला देखील एक विनंती आहे की मतदान करण्यापूर्वी तुम्ही सुद्धा तुमचा धर्माभिमान जागृत ठेवा. मतदानासाठी मोठ्या संख्येने बाहेर पडा, मतदान करा आणि आपण सुशिक्षित आणि सुसंस्कृत आहोत हे पुन्हा एकदा सिद्ध करा. तुम्ही सगळे सुज्ञ आहात, तुम्हाला जास्त काही सांगण्याची गरज नाही मित्रांनो. मात्र आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. अजून जर तुम्ही आमचं MAHA PRAPANCH हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. सोबतच आम्ही एक नवीन हिंदी यूट्यूब चॅनल सुरू केलेलं आहे ज्याचं नाव आहे bharat प्रपंच. या हिंदी यूट्यूब चॅनल bharat प्रपंचची लिंक आम्ही आमच्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या लिंकला क्लिक करा. bharat प्रपंच या यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलवरून तुम्हाला महाराष्ट्रातल्या राजकीय घडामोडी कळत राहतील आणि bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलमधून तुम्हाला देशातल्या आणि जगातल्या राजकीय घडामोडी अगदी सहजपणे आणि तितक्याच स्पष्टपणे उलगडत जातील. तेव्हा आमच्या या दोन्ही यूट्यूब चॅनलला म्हणजेच MAHA PRAPANCH आणि bharat प्रपंच या दोन्हींना नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. राजकीय घडामोडी, राजकीय बातम्या आणि राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.